ओम शांती. आज आहे 14/12/2025ची अव्यक्तवाणी. रिवाईज तारीख आहे 18/2/2008. वाणीचं टायटल आहे विश्व परिवर्तनासाठी शांतीच्या शक्तीचा प्रयोग करा. विश्व परिवर्तनासाठी शांतीच्या शक्तीचा प्रयोग करा. आज बापदादा आपल्या चोहो बाजूच्या विश्व परिवर्तक बाबांच्या आशांचे दीपक असलेल्या मुलांना पाहून हर्षित होत आहेत. बापदादा जाणतात की मुलांचे बापदादांवर अति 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 प्रेम आहे आणि बापदादांचे देखील प्रत्येक मुलावर पदमपटीपेक्षा जास्त प्रेम आहे. आणि हे प्रेम तर नेहमीच या संगम युगामध्ये मिळणारच आहे. बापदादा जाणतात जशी जशी वेळ जवळ येत आहे तस तसा प्रत्येक मुलांच्या मनामध्ये हा संकल्प, हा उमंग, उत्साह आहे की आता काहीतरी करायचेच आहे. कारण बघत आहात की आजच्या तिन्ही सत्ता अतिशय भयग्रस्त स्थितीमध्ये आहेत. भले मग धर्मसत्ता असेल, राज्य सत्ता असेल किंवा विज्ञानाची सत्ता असेल. विज्ञान देखील आता प्रकृतीला योग्य रीतीने नियंत्रित करू शकत नाहीये. हेच म्हणतात होणारच आहे, कारण विज्ञानाची सत्ता प्रकृतीद्वारेच कार्य करते. तर सायन्सची साधने असतानाही, प्रयत्न करत असताना देखील आता प्रकृती कंट्रोलमध्ये राहिलेली नाही आणि पुढे चालून प्रकृतीचा खेळ आणखीनच वाढत जाईल. कारण प्रकृतीमध्ये देखील सुरुवातीच्या काळातील ती शक्ती राहिलेली नाहीये. अशा वेळी आता विचार करा, आता कोणती सत्ता परिवर्तन घडवून आणू शकते? ही सायलेन्सची शक्तीच विश्व परिवर्तन करेल. तर चोहो बाजूंची अशांती नाहीशी करणारे कोण आहेत? जाणताना हे परमात्मा पालनेच्या अधिकारी आत्म्यांशिवाय इतर कोणीही करू शकत नाही. तर तुम्हा सर्वांना हा उमंग उत्साह आहे की आपण ब्राह्मण आत्मेच बापदादांच्या सोबत देखील आहोत आणि परिवर्तनाच्या कार्यामध्ये साथीदार सुद्धा आहोत. आता विशेष ब्रह्मा बाबा आणि जगदंबाला बघा. स्वतः आदिदेव असताना देखील शांतीच्या शक्तीचा किती गुप्त पुरुषार्थ केला. तुमच्या दादीने कर्मातीत बनण्यासाठी याच गोष्टीला किती पक्के केले. जबाबदारी असताना, सेवेचा प्लॅन बनवत असताना शांतीची शक्ती जमा केली.
मध्येच खोकला आला. बाबा म्हणतात, बाजा कितीही खराब असला तरीही बापदादांचे प्रेम आहे. तर सेवेची जबाबदारी कितीही मोठी असो, परंतु सेवेच्या सफलतेचे प्रत्यक्ष फळ शांतीच्या शक्तीशिवाय जितके पाहिजे तितके मिळू शकत नाही. आणि स्वतःकरिता संपूर्ण कल्पामध्ये हव्या असणाऱ्या प्रारब्धाला देखील सायलेन्सच्या शक्तीनेच मिळवू शकता. म्हणून आता प्रत्येकाने स्वयंप्रती आणि साऱ्या कल्पासाठीचे प्रारब्ध राज्याचे आणि पूज्यचे जमा करण्यासाठी आता ही वेळ आहे, कारण नाजूक काळ येणारच आहे. अशा वेळी शांतीच्या शक्तीद्वारे टचिंग पॉवर, कॅचिंग पॉवर अतिशय आवश्यक असेल. एक वेळ अशी येईल जेव्हा ही साधने काहीही करू शकणार नाहीत, फक्त आध्यात्मिक बळ बापदादांच्या डायरेक्शनची टचिंग कार्य करू शकेल. तर स्वतःमध्ये चेक करा. अशा वेळी मन आणि बुद्धीमध्ये बापदादांचे टचिंग येऊ शकेल. यामध्ये दीर्घकाळाचा अभ्यास पाहिजे. याचे साधन आहे मन बुद्धी नेहमीच, कधी कधी नाही, सदैव क्लीन आणि क्लिअर पाहिजे. आता रिहर्सल वाढत जाईल आणि सेकंदामध्ये रिअल म्हणजे वास्तवात होईल. थोडे सुद्धा जर मनामध्ये, बुद्धीमध्ये कोणत्याही प्रती किंवा कोणत्याही कार्याप्रती, कोणत्याही साथी सहयोगी प्रती थोडे जरी निगेटिव्ह असेल तर त्याला क्लीन आणि क्लिअर म्हटले जाणार नाही. म्हणून बापदादा यावर लक्ष वेधून घेत आहेत. पूर्ण दिवसभरामध्ये चेक करा, सायलेन्सची पॉवर म्हणजे शांतीची शक्ती किती जमा केली. सेवा करत असताना देखील सायलेन्सची शक्ती जर वाणीमध्ये नसेल तर प्रत्यक्ष फळ, सफलता जितकी पाहिजे तितकी मिळणार नाही. मेहनत जास्त आणि फळ कमी. सेवा करा, परंतु शांतीच्या शक्तीने संपन्न राहून सेवा करा. त्यामध्ये जितका रिझल्ट अपेक्षित आहे त्यापेक्षाही जास्त मिळेल. वारंवार चेक करा. बाकी बापदादांना याचा आनंद आहे की दिवसेंदिवस जी काही जिथे पण सेवा करत आहेत ती चांगली करत आहेत, परंतु स्वयंप्रती शांतीची शक्ती जमा करण्याकडे, परिवर्तन करण्याकडे अजून लक्ष पाहिजे. बाबा म्हणतात, आता आपापसामध्ये जशी सेवेची मीटिंग करता, प्रॉब्लेम सोडवण्यासाठी देखील मीटिंग करताना तशी ही मीटिंग करा. हा प्लॅन बनवा, आठवण करा. आठवण आणि सेवा. आठवणीचा अर्थ आहे शांतीची शक्ती आणि ती तेव्हाच प्राप्त होईल जेव्हा तुम्ही टॉपच्या स्टेजवर म्हणजे सर्वश्रेष्ठ स्थितीमध्ये असाल. जसे एखादे टॉपचे स्थान असते ना, तर उभे राहा तर तिथून सर्व काही किती स्पष्ट दिसते.
तशी तुमची टॉपची स्टेज, सर्वात टॉपला काय आहे? परमधाम. बापदादा म्हणतात सेवा केली आणि मग टॉपच्या स्टेजवर बाबांसोबत येऊन बसा. जसे जेव्हा थकून जातात ना तेव्हा 5 मिनिटे तरी कुठेही शांतीमध्ये बसतात तर फरक पडतो ना, असेच अधूनमधून बाबांसोबत येऊन बसा. आणि दुसरे टॉपचे स्थान आहे सृष्टीचक्र. या सृष्टीचक्राला बघा, सृष्टीचक्रामध्ये टॉपचे स्थान कोणते आहे? संगमावर येऊन सुईचे टोक वरती दाखवताना तर खाली या, सेवा करा आणि पुन्हा टॉपच्या स्थानावर निघून जा. तर समजले काय करायचे आहे? समय तुम्हाला बोलवत आहे का तुम्ही समयाला समीप आणत आहात? रचता कोण? तर आपापसामध्ये अशा प्रकारचे प्लॅन बनवा. बाबा म्हणतात सेवेचा टर्न महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, मुंबईच्या सेवेचा टर्न आहे. नावच आहे महाराष्ट्र. महाराष्ट्राला विशेष ड्रामा अनुसार गोल्डन गिफ्ट प्राप्त झाली आहे. ती कोणती? ब्रह्मा बाबांची आणि मम्मांची पालना महाराष्ट्राला डायरेक्ट मिळाली आहे. दिल्ली आणि युपीला देखील मिळाली आहे, परंतु महाराष्ट्राला जास्त मिळाली आहे. आता महाराष्ट्र महान तर आहेच. आता काय करायचे आहे? महाराष्ट्राने मिळून असा प्लॅन बनवा, अशी मीटिंग करा ज्यामध्ये सर्वांचा एकच स्वभाव, एकच संस्कार, एकच सेवेचे लक्ष, शांतीची शक्ती कशी पसरवावी याचे प्लॅन बनवा. बनवणार ना? बनवणार. अच्छा, बापदादांना एक महिनाभर रिपोर्ट देणार की काय प्लॅन बनवला आहे. एक महिन्यानंतर रिपोर्ट द्यायचा आहे. तुमच्या या रुहरिहांमुळे अजूनच भर पडेल. विविध झोन आहेत ना, तर ते देखील या कार्यामध्ये भर घालतील. त्यामध्ये आकार तुम्ही बनवा, हिरे ते जडवतील. आहे ना हिंमत? अच्छा. चोहो बाजूंच्या बापदादांच्या दिलतख्त नशीन आणि विश्वराज्याच्या तख्त नशीन असणाऱ्या, सदैव आपल्या सायलेन्सच्या शक्तीला अजून वाढविणारे आणि इतरांना देखील पुढे जाण्यासाठी उमंग उत्साह देणाऱ्या, सदैव आनंदात राहणारे आणि सर्वांना आनंदाची गिफ्ट देणाऱ्या चोहो बाजूंच्या बापदादांच्या लकी आणि लवली मुलांना बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि आशीर्वाद. नमस्ते. आजचं वरदान आहे, प्रत्येक कंडिशनमध्ये म्हणजे परिस्थितीमध्ये सेफ राहणारे एअर कंडिशनच्या तिकिटाचे अधिकारी भव. प्रत्येक कंडिशनमध्ये म्हणजे परिस्थितीमध्ये सेफ राहणारे एअर कंडिशनच्या तिकिटाचे अधिकारी भव. स्पष्टीकरण आहे, एअर कंडिशनचे तिकीट त्याच मुलांना मिळते जे इथे प्रत्येक कंडिशनमध्ये सेफ राहतात. कोणतीही परिस्थिती येऊ देत कशीही समस्या येऊ देत, परंतु प्रत्येक समस्येला सेकंदामध्ये पार करण्याचे सर्टिफिकेट पाहिजे. जसे त्या तिकिटासाठी पैसे देता तसे इथं सदा विजयी बनण्याचे पैसे पाहिजेत, जेणेकरून तिकीट मिळू शकेल. हे पैसे प्राप्त करण्यासाठी पैसे पाहिजेत, जेणेकरून तिकीट मिळू शकेल. हे पैसे प्राप्त करण्यासाठी मेहनत करण्याची गरज नाही. फक्त सदैव बाबांच्या सोबत राहा तर अनगिनत कमाई जमा होत राहील. आजचा सुविचार आहे, कशीही परिस्थिती असो, परिस्थिती निघून जाऊ दे, परंतु आनंद जाऊ नये. कशीही परिस्थिती असो, परिस्थिती निघून जाऊ दे, परंतु आनंद जाऊ नये. आजचा अव्यक्त इशारा आहे, आता संपन्न अथवा कर्मातीत बनण्याचा ध्यास धरा. स्पष्टीकरण आहे, जशी तुमची रचना कासव सेकंदामध्ये सर्व अवयव समेटून घेते, समेटण्याची शक्ती रचनेमध्ये देखील आहे. तुम्ही मास्टर रचता समेटण्याच्या शक्तीच्या आधारे सेकंदामध्ये सर्व संकल्पांना समेटून एका संकल्पामध्ये स्थित व्हा. जेव्हा सर्व कर्मेंद्रियांच्या कर्माच्या स्मृतीपासून दूर एकाच आध्यात्मिक स्वरूपामध्ये स्थित व्हाल तेव्हा कर्मातीत अवस्थेचा अनुभव होईल. अच्छा, ओम शांती.